मंडळी, या ठिकाणी जाता जाता आम्हाला सगळी मंडळी भेटल्यात. नेमका मिरज पॅटर्न म्हणतात की नाही, ती सगळी ही मंडळी आहेत. आपण जाऊया यांच्याकडे आणि विचारूया यांची काय मत आहेत आणि लोकसभेचं वारं नेमकं कुठल्या दिशेनं कसं काय सगळं जरा बोलतं वाक्य आता अण्णा. हां, काय म्हणता?
मिरज पॅटर्न विचारायचा आहे का काय विचारायचं आहे सांगा मला.
कसं आहे, लोकसभेचं वारं आता तापायला लागले. तीन तीन उमेदवार रिंगणात आहेत, शड्डू ठोकून. हा, एक लिफाफा, एक मशाल आणि एक कमळ. मग तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही आता सगळं वातावरण कसं काय, कोणाच्या बाजून आहे?
आमच्या बाजूनं पहिल्या दिवसापासून वातावरण आहे. जेव्हापासून लोकसभेची निवडणूक जाहीर झाली तेव्हापासून विशाल पाटलाचं वातावरण आहे आणि त्याला अडवण्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातल्या ऐराव मैराव सगळे पाय घालण्यासाठी आणि पायात पाय घालून आम्हाला पाडण्यासाठी पहिल्या दिवसापासून चालू आहेत. म्हणजे आमची मोठी ताकद आहे हे सांगायचं काय नवीन त्याला भविष्यकर्त्याची गरज नाही. आणि ह्या मिरज शहरामध्ये सगळेचे सगळे पुढारी एका बाजूला आलो आहे. सगळे जेवढे पुढारी म्हणून तथाकथित जेवढे आहेत, नगरसेवक, माजी नगरसेवक, सगळ्या पक्षाचे एकत्र जे एकवटले.
वारं तुम्ही म्हणताय विशाल पाटलांचं आहे, पण असं का आहे?
नाही, आम्ही म्हणतोय म्हणून नाही, सामान्य नागरिक सगळे म्हणतायत आणि सामान्य नागरिक, युवक वर्ग सगळ्यांच्या मागणीनुसारच विशालदादांनी उमेदवारी ठेवलेली आहे. आणि आमच्यापेक्षा आपण जिल्हाभर फिरताय, आपल्यालाही माहिती आहे की चांगलं वारं कुणाचं आहे आणि त्यामुळे लोकांचा प्रतिसाद पाहता यावेळी विशाल पाटील हे निवडून येतील याच्यात काही शंका नाही. सर्वसामान्य माणसाची एकच भूमिका आहे की काम हे होत असते, काम होईल न होईल, कारण निदान आपण ज्याला मतदान दिलं तो दिसला तर पाहिजे. आणि सामान्य जनता तीच म्हणते की 10 वर्षात आपण जर 10 वेळा आपण खासदाराला बघितलं नसेल तर मतदान द्यायचं कशासाठी?
दोन वेळा ऑलरेडी संधी दिलेली आहे लोकांनी, जे आत्ताचे खासदार आहेत त्यांना दोन वेळा संधी देऊन 10 वर्षामध्ये जर एकही काम होत नसेल तर पर्याय निवडणं हे लोकांचा हक्क आहे आणि अधिकार आहे.
आणि ही सगळी मंडळी एकत्र आल्यात, याला मिरज पॅटर्न म्हणतात. हे नेमकं मिरज पॅटर्न मला समजून सांगा जरा, म्हणजे जनतेला कळेल तरी.
मिरज पॅटर्नचं कसं आहे, ज्यावेळेला जनता ठरवते त्यावेळेला आम्हाला सर्व नेते मंडळींना, नगरसेवकांना, सर्व पक्षाच्या सर्व अध्यक्षांना एकत्रित येऊनच काम करावं लागतं, त्यालाच मिरज पॅटर्न म्हणतात.
सगळ्यात अगोदर नवीन खासदारांकडनं अपेक्षेपेक्षा मला हे सांगायचं आहे की जुन्या जाणकारांनी एक म्हण अशी प्रसिद्ध केलेली आहे, प्रचलित केलेली आहे, कोंबडा झाकून ठेवला म्हणजे सूर्य उगवायचा राहत नाही.
मिरज पॅटर्न हा फार जुना शब्द आहे आणि आता काय झालं आहे, आधुनिक माहिती आणि तंत्रज्ञानाचं सगळं काळ चालू आहे. त्यामुळं जसं वेळ बदलत जातो तसं माणसाचं सगळं नेचर बदलत जातं आहे. त्यामुळं जसं तंत्रज्ञान बदलत जातं आहे तसं प्रत्येक गोष्ट अपडेट होत असते. आता व्हॉट्सअपसुद्धा 6 महिन्यापेक्षा जास्त चालत नाही, त्याला अपडेट करावं लागतं आहे. तर आता 1974, 75, 76च्या बतावण्या करून मिरज पॅटर्नचे आम्ही करविते आहोत हे म्हणण्यापेक्षा ज्या आधुनिक तंत्रज्ञानाबरोबर मिरज पॅटर्न अपडेट झालेला आहे, जसं व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम जर 6 महिन्याला अपडेट करून घ्यावं लागतं आहे, तसं मिरज पॅटर्न हे अपडेट झालेलं व्हर्जन आहे. तर जे जुने नेते आहेत, जे जे मिरज पॅटर्नचे जुने करता करविते आहेत, त्यांनी जर डोक्यात असं घेतलं असेल तर त्यांनीसुद्धा ते बंद पडलेलं मिरज पॅटर्न सोडून नवीन मिरज पॅटर्नमध्ये सामील व्हावं आणि ह्या सगळ्यांच्या बरोबर विशालदादांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून त्यांना संसदेत पाठवण्यासाठी त्यांचं जे मिरज पॅटर्नचं व्हर्जन आहे ते त्यांनी अपडेट करून घ्यावं.
विद्यमान खासदाराबद्दल तक्रार अशा आहेत की ते खासदार महानगरपालिका क्षेत्राच्या कोणत्याही वार्डामध्ये कधीही नगरसेवकांना, नागरिकांना ते दिसले नाहीत. त्यामुळं नागरिकांच्या मध्ये आणि राजकीय लोकांच्या मध्ये जो रोष आहे तो रोष काढण्याची आता ही वेळ आहे. संपूर्ण महानगरपालिका क्षेत्र, संपूर्ण जिल्हा खासदार हा बदलावा आणि सर्वसामान्याचा खासदार यावा म्हणून विशाल पाटील या ठिकाणी चेहरा आहे.
आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला आपल्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? घेऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लाई सूर हाय नेत्यांची धडपड, आणि कोण राखतय सांगलीचा गड? कोण होणार पाटील पुढारी?
आले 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 लोकसभेची वारी, गण्या आला तुमच्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? आणि म्हणूनच घेऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लई चालली नेत्यांची धडपड आणि कोण राखतोय सांगलीचा गड. आणि म्हणूनच महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि युवा ग्राम न्यूज तुमच्यासाठी सादर करत आहे कोण होणार पाटील पुढारी. तर मंडळी असं आहे, आत्ता आपण आलोय ते मिरजेच्या प्रसिद्ध अशा मिशन हॉस्पिटल चौकात, म्हणजेच या गांधी चौकात. आणि मंडळी या ठिकाणी जाता जाता आम्हाला सगळी मंडळी भेटल्यात. नेमका मिरज पॅटर्न म्हणतात की नाही, ती सगळी ही मंडळी आहेत. आपण जाऊया यांच्याकडे आणि विचारूया यांची काय मत आहेत आणि लोकसभेचं वारं नेमकं कुठल्या दिशेनं कसं काय सगळं जरा बोलतो बाकी आता अण्णा. हां, काय म्हणताय?
मिरज पॅटर्न विचारायचा आहे का काय विचारायचं सांगा मला.
कसं आहे, लोकसभेचं वारं आता तापायला लागले. तीन तीन उमेदवार रिंगणात आहेत.
शड्डू ठोकून हा एक लिफाफा, एक मशाल आणि एक कमळ. मग तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही आता सगळं वातावरण कसं काय, कोणाच्या बाजून आहे?
आमच्या बाजूनं पहिल्या दिवसापासून वातावरण आहे. जेव्हापासून लोकसभेची निवडणूक जाहीर झाली तेव्हापासून विशाल पाटलाचं वातावरण आहे आणि त्याला अडवण्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातल्या ऐराव मैराव सगळे पाय घालण्यासाठी आणि पायात पाय घालून आम्हाला पाडण्यासाठी पहिल्या दिवसापासून चालू आहेत. म्हणजे आमची मोठी ताकद आहे हे सांगायचं काय नवीन त्याला भविष्यकर्त्याची गरज नाही. आणि ह्या मिरज शहरामध्ये सगळेचे सगळे पुढारी एका बाजूला आलो आहे. सगळे जेवढे पुढारी म्हणून तथाकथित जेवढे आहेत, नगरसेवक, माजी नगरसेवक, सगळ्या पक्षाचे एकत्र जे एकवटलेत, त्याच्यामुळं हवा कोणाची आहे हे नव्यानं सांगायची गरज नाही. मिरजेमध्ये फक्त आणि फक्त विशाल पाटील चालणार.
मिरजेमध्ये फक्त आणि फक्त विशाल पाटील चालणार असं म्हणतात बरं का. हवा सांगायची गरज नाही, हवेचा रोख ह्यांना कळतोय आणि असं म्हणत सगळ्या पक्षाचे आजी माजी नगरसेवक सगळी एकत्र आल्यात. आता यांना विचारूया की नेमकं वारं तुम्ही म्हणताय विशाल पाटलांचं आहे, पण असं का आहे?
नाही, आम्ही म्हणतोय म्हणून नाही, सामान्य नागरिक सगळे म्हणतायत आणि सामान्य नागरिक, युवक वर्ग सगळ्यांच्या मागणीनुसारच विशालदादांनी उमेदवारी ठेवलेली आहे. आणि आमच्यापेक्षा आपण जिल्हाभर फिरताय, आपल्यालाही माहिती आहे की चांगलं वारं कुणाचं आहे आणि त्यामुळे लोकांचा प्रतिसाद पाहता यावेळी विशाल पाटील हे निवडून येतील याच्यात काही शंका नाही.
पण मला सांगा, तुमच्या नेमक्या अपेक्षा काय आहेत? म्हणजे सर्वसामान्य माणसांनी कुठल्या मुद्द्यांवर खासदारांनी निवडून द्यायला पाहिजे?
सर्वसामान्य माणसाची एकच भूमिका आहे की काम हे होत असते, काम होईल न होईल, कारण निदान आपण ज्याला मतदान दिलं ते दिसला तर पाहिजे. आणि सामान्य जनता तीच म्हणते की 10 वर्षात आपण जर 10 वेळा आपण खासदाराला बघितलं नसेल तर मतदान द्यायचं कशासाठी? आणि विशाल पाटलांकडे तुम्ही बघितल्यानंतर एक एज्युकेटेड चेहरा म्हणून आज पुढे येतोय, लोकांना प्रोत्साहन, खेळाडू लोकांना प्रोत्साहन देणारा चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातंय. कोविड असेल, परत पूर असेल, कोविडसारख्या ह्याच्यात पूर्ण जिल्हाभर वसंतदादा कारखान्याच्या वतीनं सॅनिटायझर फ्रीमध्ये वाटलं गेलं. म्हणजे गोरगरिबांची, सामान्यांची दखल घेणारा नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातलं. आणि युवक वर्ग त्यांच्याकडे अट्रॅक्शन होण्याचं कारण एकच आहे की एकतर एज्युकेटेड चेहरा आहे, भविष्यात नोकरीची संधी त्यांच्या माध्यमातून निर्माण होतील, वेगवेगळ्या खेळाला प्राधान्य देऊन खेळाडूंना प्रोत्साहन देण्याची भूमिका सतत विशालदादांची असते आणि त्यामुळं युवकांच्या, सर्वसामान्यांच्या डोक्यामध्ये आता फक्त विशाल पाटील हे एकच नाव आहे.
पण मला सांगा, आपण एका पक्षाचे खासदार निवडून देत आहे आणि त्याच पक्षाचे उमेदवार आता रिंगणात आहेत, तरी पण विशाल पाटलांनी बंड केलं म्हणून तुम्ही तुमच्या पक्षाशी बंड करून त्यांच्या पाठीशी उभं राहताय, हे गणित जरा लोकांनी कळून सांगा की जरा.
नाही, मुळात कसं आहे, एखादी स्टेज अशी येते की तिथं आपण पक्षाच्या पलीकडे जाऊन विचार केला गेला पाहिजे. ज्यावेळी सर्व नागरिक पक्षाची, जाती धर्माची, गटतटाची चेपलं बाजूला ठेवून एखादा उमदा नेता, एखादा उमदा युवा नेतृत्व या जिल्ह्याला मिळावं म्हणून प्रयत्न करत असेल तर आपणही मिरजकर म्हणून आम्ही सगळे एकमेकांसोबत असतोय आणि जरी सुख असू दे दुःख असू दे मिरजकर सगळे एकत्र त्याला सामोरं जात असतात आणि या भावनेतनंच आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत.
हा मंडळी, अपेक्षा काय आहेत खासदाराकडनं आणि या अपेक्षा पूर्ण कोण करतंय आणि म्हणून त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सर्वसामान्यांचं नेतृत्व करण्यासाठी काही लोकांची गरज असते जे आपल्या कामांवर विश्वास ठेवतात आणि ती कामं पूर्ण करण्याच्या अपेक्षा घेऊन ही मंडळी सगळी समर्थनात उतरलेत.
दोन वेळा ऑलरेडी संधी दिलेली आहे लोकांनी, जे आत्ताचे खासदार आहेत त्यांना दोन वेळा संधी देऊन 10 वर्षामध्ये जर एकही काम होत नसेल तर पर्याय निवडणं हे लोकांचा हक्क आहे आणि अधिकार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे खासदार निवडून देत असताना फक्त जिल्हा लेवलचा विचार न करता पूर्ण देशाचा विचार करणे आवश्यक आहे. आज महागाई एवढी वाढलेली आहे, एक स्त्री म्हणून मी सांगते, आज महागाईमुळं घर कसं चालायचं हा विषय झालेला आहे. पेट्रोलचे भाव बघा किती वाढलेले आहेत. सर्वसाधारण बायकांना घर चालवणे अवघड झालेलं आहे. सिलेंडरचे भाव वाढलेले आहेत. ह्या सगळ्याला कोण कारणीभूत आहे तर एखादा पक्ष कारणीभूत आहे आणि तो आहे भाजप.
आणि मी आता मेंढे बापू आहेत आपल्याकडं, त्यांना विचारणार आहे. मला सांगा, नेमकं वारं कुठल्या दिशेनं वाहतंय आणि ते कुठवर आलंय, आता वातावरण कितपर्यंत तापलंय?
नाही, वातावरण तापून आता पलीकडे गेलेलं आहे, कारण परिस्थिती तशी आहे की विशालदादांना सर्वसामान्य माणसांनीच उचलून धरलेलं आहे. या ठिकाणी ज्यावेळेला जनता इलेक्शन हातात घेते त्यावेळेला कुठल्याही नेत्याचं अथवा कोणाचंही काय चालत नाही आणि जनता कोणाचंही ऐकत नाही. त्यांनी मनापासून ठरवलेलं की ह्यावेळेला विशालदादांना लाखोच्या संख्येनं निवडून द्यायचं आहे, लाखोच्या मताधिक्यानं निवडून द्यायचं हे जनतेनं ठरवलं असल्यामुळं वातावरण तापून वातावरण तापून पलीकडे गेलेलं आहे संपूर्ण.
म्हणजे आता उकळी फुटणार म्हणा की,
उकळी ही
उकळी फुटलेली आहे.
कारण त्याचं कारण पण तसंच आहे, कारण ह्या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतदादांनी 4 वेळा मुख्यमंत्री झाले, त्यांनी या सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन ह्या महाराष्ट्राचा विकास केला. तीच धमक आज या सर्व सांगली लोकसभा मतदारसंघातल्या सर्व जनतेला तीच धमक विशालदादांच्या दिसते आणि म्हणूनच सर्व जनता विशालदादांच्या पाठीशी आहे.
हे बरोबर आहे तुमचं. आणि ही सगळी मंडळी एकत्र आल्यात, याला मिरज पॅटर्न म्हणतात. हे नेमकं मिरज पॅटर्न मला समजून सांगा जरा, म्हणजे जनतेला कळेल तरी.
मिरज पॅटर्नचं कसं आहे, ज्यावेळेला जनता ठरवते त्यावेळेला आम्हाला सर्व नेते मंडळींना, नगरसेवकांना, सर्व पक्षाच्या सर्व अध्यक्षांना एकत्रित येऊनच काम करावं लागतं, त्यालाच मिरज पॅटर्न म्हणतात.
हे असं आहे. तुम्हाला काय वाटतंय या सगळ्याबद्दल, तुमचं मत काय?
यामध्ये एकंदरीत मागील 10 वर्षात जिल्ह्यातील विकास कामांच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर मागील जे खासदार आहेत ते निष्क्रिय ठरलेले आहेत.
युवकांना एक बदल हवा आहे आणि युवकांचा एक आश्वासक चेहरा म्हणून विशालदादा पाटलांच्याकडे बघितलं जात आहे. त्यामुळे विशालदादा पाटलांना या ठिकाणी त्यांचं वक्तृत्वावर असलेली पकड, त्यांची काम करण्याची जिद्द आणि विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांनी घेतलेले जिल्ह्यात काही सत्ता नसताना त्यांनी घेतलेले निर्णय आणि लोकांच्यासाठी ते वेळोवेळी धावून आलेले आहेत. त्या दृष्टिकोनातून जिल्ह्यात बदल घडणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्या अनुषंगानं विशालदादांसारखा एक धडाडीचं नेतृत्व संसदेत जाऊन आपल्या जिल्ह्यातील जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी ते अग्रेसर भूमिका घेतील. या अनुषंगाने जिल्ह्यातील युवक या ठिकाणी विशालदादांच्या पाठीशी आहेत आणि यापुढील आता या जे काही दिवस राहिलेले आहेत निवडणुकीत त्यामध्ये मिरज मतदारसंघातून तसेच मिरज पूर्व भागातून आम्ही मोठ्या प्रमाणात मताधिक्य देऊन त्यांना निवडून देऊ.
असं आहे, जनतेचा रेट असलं की हे सगळे एकत्रित मिरज पॅटर्न म्हणतात. मग महापालिकेत ह्या मिरज पॅटर्न दिसून महापालिकेच्या विकासासाठी, जसं जिल्ह्याच्या विकासासाठी आणि जिल्ह्याचे प्रश्न सोडवायसाठी खासदार निवडतो, महापालिकेत हे सगळे मिरज पॅटर्न बघायला मिळेल का आणि विकासासाठी सगळे तुम्ही एकत्र याल का, असा प्रश्न आहे. भैया तुम्ही सांगा, हे महापालिकेमध्ये तुम्ही सगळे असेच एकत्र असणार का?
हो, मिरजेच्या विकासासाठी महापालिकेत आम्ही सर्व एकत्र असणार आहे आणि विशालदादा म्हणजे सर्वांना माहीत आहे, वसंतदादांचे नातू आणि यांना काँग्रेसचं तिकीट नाकारल्यामुळं सहानुभूतीची लाट आली आहे जिल्ह्यामध्ये. लोकसभा मतदारसंघात सहानुभूतीची लाट आलेली आहे आणि बंद लिफाफा हे लिडिंग नाही येणार.
बंद लिफाफा लिडिंग नाही येणार असं म्हणतात. मला सांगा, नेमकं विद्यमान खासदारांच्या बद्दल तुमच्या तक्रारी काय आहेत?
विद्यमान खासदाराबद्दल तक्रार अशा आहेत की ते खासदार महानगरपालिका क्षेत्राच्या कोणत्याही वार्डामध्ये कधीही नगरसेवकांना, नागरिकांना ते दिसले नाहीत. त्यामुळं नागरिकांच्या मध्ये आणि राजकीय लोकांच्या मध्ये जो रोष आहे तो रोष काढण्याची आता ही वेळ आहे. संपूर्ण महानगरपालिका क्षेत्र, संपूर्ण जिल्हा खासदार हा बदलावा आणि सर्वसामान्याचा खासदार यावा म्हणून विशाल पाटील या ठिकाणी चेहरा आहे.
मला सांगा सतपूत दादा, तुम्हाला नवीन खासदाराकडून नेमक्या अपेक्षा काय आहेत?
सगळ्यात अगोदर नवीन खासदारांकडनं अपेक्षापेक्षा मला हे सांगायचं आहे की जुन्या जाणकारांनी एक म्हण अशी प्रसिद्ध केलेली आहे, प्रचलित केलेली आहे, कोंबडा झाकून ठेवला म्हणजे सूर्य उगवायचा राहत नाही. आता धोरणात्मक काही कामं असतात, हायवे आला, रेल्वे स्टेशनचा कायापलट व्हायला लागला आहे, हे झालं धोरणात्मक कामं. खासदारांना स्वतः ती कामं आपल्या नावावर छापायचा उद्योग करतोय, म्हणजे काय ह्यानं हरवलं नसतं तर काय दिवस उगवला नसता? ह्या खासदारांनी न केलेली कामं स्वतःच्या नावावर छापायचा उद्योग केला आहे आणि जी काही चांगली कामं करणारी लोक आहेत त्यांच्या पायात खोडा घालायचं काम केलं आहे. म्हणून आज जे क्रांतिकारक नेतृत्व उभं सांगली जिल्ह्यातनं राहायला लागलं आहे त्या विशालदादांच्या पाठीशी आम्ही उभा राहायचा ठाम निर्णय घेतलेला आहे.
नेमक्या तुमच्या अपेक्षा काय आहेत आणि नेमकी कुठली कामं मार्गी लागावीत या सांगली लोकसभा मतदारसंघातून, आणि ज्या अपेक्षेनं तुम्ही निवडून देणार आहात उमेदवार, ती नेमकी कामं कुठली आहेत असं तुम्हाला सांगता येईल?
परवाच विशालदादांनी आमचा सांगली मालगाव टाकळी बोलवाड पाण्याचा प्रश्न होता. जवळजवळ 2640 हेक्टर जमीन ओलीच्या खाली येणार होतं. त्याच्यासाठी म्हणून 7 धडक योजना होत्या आणि त्या 7 धडक योजनेच्या NOC लागणार होती कारखान्याची, कारण का कारखान्याच्या अंडर त्या योजना होत्या म्हणून. मग हे आम्ही त्यांच्या दादांच्या कानावर घातल्याबरोबर दादाने लगेच पाणी परिषदेचा मेळावा वारणालीमध्ये भरवला ना. अधिकारी असणारे पाटोळे साहेब, कोरे साहेब यांच्या समक्ष NOCचं काम करून दिलं आणि ते काम चांगलं मार्गस्थ लागलं. आज जवळजवळ शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी येण्याची सोय निर्माण झालेली आहे. या उन्हाळ्याच्या अखेरपर्यंत पाणी उपलब्ध होईल. अशा या कर्तव्यदक्ष दादा घराण्यातील नातवाला, ज्या दादांनी 4 वेळा मुख्यमंत्री, 3 वेळा, 1 वेळा राज्यपालपद भोगलं, सांगली जिल्हा 16 वेळेला खासदार काँग्रेसचा बनवला, असं असताना जाणून अन्याय करतात. हा अन्यायाला वाचा फोडण्यासाठी म्हणून जन आंदोलनातून आज मार्गक्रम होत आहे आणि जन आंदोलनाने ही केस हातात घेतलेली आहे आणि विशालदादा निश्चित यशस्वी लिफाफा दिल्लीला पोहोचता होईल.
मंडळी, आपण माहिती आहे मिरज पॅटर्न हा प्रचलित शब्द आहे या ठिकाणी आणि हा मिरज पॅटर्नवरच एका नेत्याने आरोप केला आहे, त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
मिरज पॅटर्न हा फार जुना शब्द आहे आणि आता काय झालं आहे, आधुनिक माहिती आणि तंत्रज्ञानाचं सगळं काळ चालू आहे. त्यामुळं जसं वेळ बदलत जातो तसं माणसाचं सगळं नेचर बदलत जातं आहे. त्यामुळं जसं तंत्रज्ञान बदलत जातं आहे तसं प्रत्येक गोष्ट अपडेट होत असते. आता व्हॉट्सअपसुद्धा 6 महिन्यापेक्षा जास्त चालत नाही, त्याला अपडेट करावं लागतं आहे. तर आता 1974, 75, 76च्या बतावण्या करून मिरज पॅटर्नचे आम्ही करविते आहोत हे म्हणण्यापेक्षा ज्या आधुनिक तंत्रज्ञानाबरोबर मिरज पॅटर्न अपडेट झालेला आहे, जसं व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम जर 6 महिन्याला अपडेट करून घ्यावं लागतं आहे, तसं मिरज पॅटर्न हे अपडेट झालेलं व्हर्जन आहे. तर जे जुने नेते आहेत, जे मिरज पॅटर्नचे जुने करता करविते आहेत, त्यांनी जर डोक्यात असं घेतलं असेल तर त्यांनीसुद्धा ते बंद पडलेलं मिरज पॅटर्न सोडून नवीन मिरज पॅटर्नमध्ये सामील व्हावं आणि ह्या सगळ्यांच्या बरोबर विशालदादांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून त्यांना संसदेत पाठवण्यासाठी त्यांचं जे मिरज पॅटर्नचं व्हर्जन आहे ते त्यांनी अपडेट करून घ्यावं.
हा बरं का मंडळी, सगळ्या गोष्टीला अपडेट असते आणि म्हणून मिरज पॅटर्न सुद्धा आता अपडेट व्हायला आहे आणि तेव्हा आपण पण अपडेट व्हायला पाहिजे असं प्रत्युत्तर यांनी दिलंय.
झालाय.
आणखीन एक मत घेऊया, तुम्हाला काय वाटतंय?
दादा, सर्वप्रथम आज सांगली मिरज शहर कुपवाड हद्दीतील MIDC कारखाने बंद अवस्थेत झालेले आहेत. या ठिकाणी नवीन कुठलाही रोजगार युवकांना नाही आहे. पाण्याचा प्रश्न मोठा आहे. तसेच मिरजेमध्ये थिएटरपासून दवाखाने या ठिकाणी मिशन हॉस्पिटलसुद्धा बंदच आहे. सगळे बंद अवस्थेत खासदारांनी एकाही वेळा एकाही विचारले याबाबत आढावा बैठक वगैरे कुठली घेतलेली नाही, काय नाही. त्यामुळे मिरजेचे लोक, मिरजेचे युवक जे आहेत ते बेरोजगार आहेत आणि ते बेरोजगार असल्यामुळे नशेच्या आहारी होत आहेत आणि आमच्या युवकांचं फार मोठा नुकसान होत आहे या ठिकाणी.
म्हणून आम्ही विशालदादांच्या सोबत वहिनी असतील व सगळे काँग्रेस टीम असेल त्यांच्यासोबत आम्ही आहोत. दुसरी गोष्ट, जे उमेदवार शिवसेनेने दिला आहे, शिवसेना या ठिकाणी कुठलाही ग्रामपंचायत सदस्य नाही, बाजार समिती नाही, नगरसेवक नाही, पंचायत समितीचे सदस्य नाहीत, असं कुठलाही एक एक कार्यकर्ता मोठ्या प्रमाणात नाही, त्याकरिता आणि त्यांनी शिवसेनेने उमेदवारी दिलेली आहे. हा जाणून बुजून कार्यक्रम केलेला आहे आणि जनता या ठिकाणी करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही, एवढं दोन शब्द सांगतो मी.
आपण जाऊया, आणखीन एक कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत या ठिकाणी, त्यांचं मत जाणून घेऊया. बोला, तुम्हाला काय वाटतंय लोकसभेच्या इलेक्शनबद्दल, तुम्हाला काय मत मांडायचं आहे?
सांगली जिल्ह्याचे बंडाचे प्रतीक म्हणून विशाल पाटील यांनी बंड केलेलं आहे. एक विकासाला चालना म्हणून आणि निवडून येणारा उमेदवार म्हणून विशाल पाटीलाच्या पाठीमागे सगळी सांगली जिल्ह्यातील जनता विशाल पाटलाच्या पाठीमागे आहे आणि कुठल्याही प्रकारचा आमिष नाही बाळगता, जातीभेद नाही करता त्यांनी विशाल पाटलाच्या पाठीमागे उभं राहणार आहेत आणि विशाल पाटील या सगळ्या 19 उमेदवारांना बंद पाकिटात ठेवणार आहेत आणि येत्या 4 जूनला ते प्रचंड मताधिक्याने निवडून येणार आहेत. ही मिरजकर नागरिकाच्या वतीने गॅरंटी आहे.
या ठिकाणी आणखी काही मंडळी आहेत, त्यांचंही मत जाणून घेऊया. येऊया आपण. या ठिकाणी मैनुद्दीन बागवान साहेब आहेत, यांचं मत काय आहे हे आपण खास जाणून घेऊया. खास सावलीत येऊन आपण निवांत यांचं मत जाणून घेऊया. मला सांगा भाऊ, लोकसभेचं इलेक्शन तापलंय आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्ही आहात, नेमकं तुम्हाला काय वाटतंय आणि कुठल्या मुद्द्यांवर आपण सपोर्ट करताय आणि कुठल्या मुद्द्यांसाठी आपल्याला नेता निवडायचा आहे?
तुम्ही आज सगळ्यांची माहिती घेतली, सगळ्यांची तुम्ही चर्चा केला, सगळ्यांचा एकच विषय आहे की विशाल हा एक तरुण आहे आणि मिरजेतले या सांगली जिल्ह्यात सगळे तरुण आज विशाल पाटीलच्या मागं आहे. जे आपले 10 वर्षाचे खासदार होते BJPचे, त्यांनी 10 वर्षामध्ये मिरज शहरामध्ये असू दे या जिल्ह्यामध्ये असू दे कुठल्याही कार्यकर्ते संपर्क साधला नाही या कुणाच्याही भेटीगाठी घेतली नाही. 10 वर्षे कुठेही नव्हते. त्यांनी इलेक्शन आले की तेवढं यायचं, लोकांना भेटायचं आणि जायचं. त्यासाठी ह्यावेळा मिरजेची असेल किंवा सांगली जिल्ह्याची जनता असू दे, हा तरुण वर्ग असेल, या सगळ्यांनी ह्यावेळा विशाल पाटलाच्या मागं राहिल्याचा हा एक निर्धार केलेला आहे. आणि तुम्ही बघत असेल एवढं उन्हात सुद्धा आज कुणाला न सांगता की हर एक तरुण, हर एक पक्षाचा कार्यकर्ता आज या ठिकाणी उपस्थित आहे. ह्यामध्ये असे विषय की आणि कालसुद्धा ज्या पद्धतीने सर्व पक्ष एकूण घेऊन विशाल पाटलांना काँग्रेस पक्षाचे उमेदवार मिळू नये, काय चिन्ह मिळू नये, जे भूमी घेतली होती कालसुद्धा चिन्ह वाटप करत असताना सुद्धा तुम्ही बघितलं असेल की किती घोळ घातला आणि चिन्ह कुठलाही दिला. पण चिन्ह महत्त्वाचं नाही, विशाल पाटील महत्त्वाचं आहे. लोकांनी विशाल पाटलाकडे बघून देणार, चिन्हाकडे बघून मतदान करणार नाही. यासाठी कितीही हे सत्ताधाऱ्याने त्याच्यावर दडपण आणण्याचा प्रयत्न केला असेल पण जनता या दडपणाला बळी पडणार नाही. येत्या 7 तारखेला सर्वजण विशाल पाटीलच्या मागे येणार.
प्रश्न असा आहे, सांगली जिल्हा परिषदेचे CEO कोण आहेत? कळालं? प्रश्नांची उत्तर द्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. आणि चला कुठं? थायलंडला. या ठिकाणी प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि या ठिकाणी जयश्रीताई खास मिरजेमध्ये आले आहेत आणि ही प्रचाराची रणधुमाळी रान उठवायचं काम ते करतायत आणि जनसामान्यांपर्यंत, मतदारांपर्यंत पोहोचण्याचं कार्य ही सगळी मंडळी करतायत. जयश्रीताई आपल्यासोबत आहेत, त्यांना थेट विचारूया की तुम्हाला नेमकं या इलेक्शनबद्दल आणि या उमेदवारीबद्दल नेमकं काय सांगायचं आहे.
आपली लोकसभेचे जे इलेक्शन आहे तर त्यासाठी आपले विशालदादा पाटील उभे आहेत आणि त्यांना आम्हाला शेवटपर्यंत आशा होती की आपल्याला काँग्रेसची उमेदवारी मिळेल, पण आपल्या इथे काँग्रेसला उमेदवारी न मिळता ती शिवसेनेला मिळाली. त्यामुळे ही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची उमेदवारी आहे आणि त्यांच्या आग्रहाखातर झालेली ही उमेदवारी आहे. तर सर्व आमचे सर्वच मिरजेतले किंवा जिल्ह्यातले जे कार्यकर्ते असतील तर त्यांच्या आग्रहाखातर आपण ही उमेदवारी घेतली आहे. त्यामुळे ही कार्यकर्त्यांचीच लढाई आहे आणि ती येत्या 7 तारखेला आपल्या सगळ्यांना मतदान करायचं आहे आणि विशालदादांना बहुमतांनी निवडून आणायचं आहे अशी मी सर्वांना विनंती करते.
जयश्रीताई, आणखीन एकच प्रश्न छोटासा. अगदी तुल्यबळ उमेदवार देण्यापासून आपल्याला आपण बघत आलो की सांगली जिल्ह्यामध्ये तुल्यबळ उमेदवारच दिला गेला नाही आणि पहिल्यापासूनच पहिल्या यादीत नाव यायला हवं होतं खरं तर, ते आलं नाही आणि पूर्णपर्यंत शेवटी अपक्ष राहण्यापर्यंत, एव्ही फॉर्म न देण्यापर्यंत आणि तुम्ही म्हणाला तसं अगदीच लिफाफा आणि पाहिजे ते चिन्ह नाही, क्रमवारीमध्ये सुद्धा खालीपर्यंत जाण्याचा हा हे जे काय केलं गेलं हा सगळा विशाल पाटील घराण्यावर आणि विशाल पाटलांच्यावर अन्याय झाला का असं तुम्हाला वाटतं का?
हो, म्हणजे मला तर असं वाटतं की अन्याय झालाच आहे आणि त्यामुळेच आपल्याला लोकांचा एवढा प्रतिसाद मिळाला. कारण गेली 2 वर्ष विशालदादा हे सगळ्या मतदारसंघात फिरत आहेत आणि काँग्रेसची उमेदवारी मिळणार म्हणूनच फिरत आहेत आणि ती मिळाली नाही, त्यामुळेच ही अपक्ष उमेदवारी म्हणजे बंडखोरी आपल्याला करायला लागली आणि त्याच्या मागे भक्कमपणे आम्ही सर्वजण म्हणजे आपले मिरजेचे सगळेच नगरसेवक असतील, जे वेगळ्या पक्षातली लोकंसुद्धा आता आम्हाला मदत करतायत आणि आमच्याबरोबर आहेत, त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे.
धन्यवाद ताई.